किनवट पंचायत समितीतील गटविकास अधिकारी हे पद जवळपास तीन वर्षांपासून रिकामं असून सरकारी आदेश येऊनही कोणताही अधिकारी किनवट पंचायत समिती येथे रुजू होण्यास तयार नाही आहे. याची नेमकी कारणं काय हे जरी समोर येत नसलं तरी पंचायत समितीतील अधिकाऱ्यांची मात्र यामुळे दिवाळी सुरू असल्याचं चित्र आहे. ऑफिसची वेळ झाली तरी अधिकारी ऑफिसात उपलब्ध नसतात. काही अधिकारी बाहेर गावाहून येणे जाणं करत असून नांदेडवरून अकरा बारा वाजता येणाऱ्या पॅसेंजरने अधिकारी ऑफिसला येतात व चार वाजता परत जात असल्याचा प्रकार समोर आला. किनवट पंचायत समितीतील गटविकास अधिकारी नसल्याने कर्मचारी कुठे जातात, केव्हा येतात, येणार का नाही याचा थांग पत्ता कुणाला नसतो. पंचायत समितीत वारंवार नागरिकांना होणाऱ्या त्रासामुळे अनेक नागरिकांनी यासंदर्भात पत्रकारांशी संपर्क केला असता तेथे गेल्यानंतर नागरिकांच्या तक्रारी या पाण्यासारख्या नितळ असल्याचं समोर आलं. पंचायत समितीत बारा वाजले तरी अधिकारी जागेवर नाहीत, तर अनेक अधिकाऱ्यांच्या केबिन या कुलूप बंद असून त्या उघडण्याची तस्ती देखील कोणी घेतली नाही. पंचायत समितीतील अधिकाऱ्यांना त्यांच्या उपस्थिती संदर्भात फोनवरून संपर्क केला असता अनेक अधिकाऱ्यांचा फोनवर संपर्क होऊ शकलेला नाही आहे, तर ज्यांच्याशी संपर्क झाला आहे त्यांनी आम्ही फील्डवर असल्याचं सांगितलं. अधिकाऱ्यांची अशी बेजबाबदार उत्तरं आणि मनमानी कारभार याला प्रश्न विचारण्यासाठी अधिकारी नसल्याने अधिकाऱ्यांची देखील मुजोरी वाढली आहे. एका नागरिकाने तर नाव न घेण्याच्या अटीवर अशी माहिती दिली की तुम्ही चार वाजता या, यातील काही अधिकारी तुम्हाला दारूच्या नशेत आढळतील व एक अधिकारी तर काही दिवसांपूर्वी दारू पिऊन संध्याकाळी साडेचार वाजता टेबलवर बसून बिर्याणी खात बसला होता. त्यानंतर पंचायत समितीच्या कॉरिडॉरमध्येच ओकला. नागरिकांना होणाऱ्या या त्रासाकडे जिल्हा परिषदेचे अधिकारी का कानाडोळा करत आहेत? पंचायत समितीत लोकप्रतिनिधी नसल्याने अधिकारीकरांवर चक वचक कोण ठेवणार असा प्रश्न नागरिक करतात.